नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या आंब्याच्या बागेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणणार आहोत की आपल्याला मोठमोठे आजार कशामुळे होतात. तर ह्याचं मेन आणि मुख्य कारण आहे की आपण शेतामध्ये रासायनिक खतांचा वापर करतो. तर यामुळे आपल्या मातीला सवय झाली की रासायनिक खतांशिवाय पीकच येणार नाही असं असं होणार, कारण की सारखं सारखं रासायनिक खतांचा वापर करून ती मातीला सवय झाली आणि मातीचा जो कसदारपणा आहे तो सगळा निघून गेला. ही आमची केशर आंब्याची बाग आहे आणि तिला आम्ही पूर्णपणे सेंद्रिय खतांचा वापर करून पण वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे पण यात भरपूर अडचणी येतात, कारण की मातीला रासायनिक खतांची सवय लागलेली आहे. पण सेंद्रिय खतांमुळे हे खूप चांगलं होणार आहे. की रासायनिक खतांमुळे आपल्याला कॅन्सरसारखे मोठमोठे आजार होतात. मग सेंद्रिय खतं वापरून आपल्याला हे आजार टाळणे खूप गरजेचे आहे आणि सेंद्रिय खतांकडे वळणं हे काळाची मोठी गरज झालेली आहे. धन्यवाद.